काम दाखवा मगच मते मागा हे आमचं धोरण आहे. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात शे करोडो रुपयांची विकास कामं केली आहेत. आम्ही अगोदर काम करतो, त्यानंतर मतं मागायला येतो. मात्र विरोधक हे फक्त टीकाच करतात, ते काम करू शकत नाहीत. त्यामुळं कामाचा माणूस व लोकांची कामं करणाऱ्या भोसे जिल्हा परिषद गटाचे भाजपचे उमेदवार आशिष जाधव, भोसे पंचायत समिती गणाचे उमेदवार मनोज पाटील आणि सोनी पंचायत समिती गणाचे उमेदवार राजेंद्र माळी या उमेदवारांनाच मतदान करा, असं आवाहन नगरसेवक निरंजन आवटी यांनी केले आहे. भोसे इथं आयोजित करण्यात आलेल्या भाजपच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत नगरसेवक निरंजन आवटी बोलत होते. या सभेसाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान उच्च शिक्षित, निष्कलंक आणि गोरगरिबांच्यासाठी झटणाऱ्या आशिष जाधव सारख्या उमेदवाराला विजयी करा असे आवाहन करत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी काँग्रेसचे उमेदवार दिनकर पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. भ्रष्टाचार करण्यासाठी राजकारणात आलेल्या व्यक्तीला यापुढे निवडून देऊ नका. या व्यक्तीनं माझ्याकडे सुद्धा कामातील दहा टक्के टक्केवारी मागितली होती, मात्र मी अशा गैरकृत्याला कधीही थारा दिला नाही. शिक्षण, आरोग्य आणि महिला सबलीकरण यासाठी भरीव कामगिरी करणाऱ्या आशिष जाधव यांना भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहनही माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलं आहे. भोसे जिल्हा परिषद गटाचे भाजपाचे उमेदवार आशिष जाधव आणि भोसे पंचायत समिती गणाचे उमेदवार मनोज पाटील यांनी हृदयस्पर्शी भाषण केले. त्यांचे शब्द ऐकताच संपूर्ण परिसर भावनिक झाला.
आपल्याला मतदान करत असताना काम कोण करतंय, काम कोण करणार आहे ह्याच्यावर विश्वास ठेवून करायचा आहे. कारण की बाकीचे उमेदवार माळीसाहेब आले की नुसता ते भाऊंवर टीका करायला, आशिषजींवर टीका करायला, पण मला वाटत नाही एकाही उमेदवारानं म्हणला नसेल की मी मागच्या वेळी हे काम केलंय आणि पुढच्या पाच वर्षात मी हे काम केलं. पण आम्ही तुम्हाला मतदान मागत असताना आम्ही ठामपणानं सांगतोय की गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये भाऊनी वीस ते पंचवीस कोटी रुपये भोसे गावासाठी दिले. येणाऱ्या पाच वर्षामध्ये किमान पंधरा ते वीस कोटी रुपये भाऊ भोसे गावासाठी देणार आहे. कारण की आमचा संकल्पच आहे भारतीय जनता पार्टीचं की काम दाखवा आणि मतं मागा. आम्ही बाकीच्यांवर टीका करायला इथं आलो नाही. मला आनंद या गोष्टीचा आहे की ज्या घरात चूल पेटत होती, ज्या घरात राहायला घर नव्हतं, कपडे नव्हते, अशा घरात दोन पोरं जन्माला आली, शिक्षण घेतलं, इंजिनिअरिंग केलं, स्वतःच्या जीवावर प्रपंच उभा केला, उद्योगधंदा उभा केला आणि त्याच्यातला एक उमेदवार म्हणजे आशिष जाधव म्हणून आपल्यातला एक मुलगा आज इथं झेडपीला उभा राहतोय. आणि वाईट या गोष्टीचं वाटतंय की या माणसाचं चांगलं काम सोडून तो कंत्राटदार आहे, तो कॉन्ट्रॅक्टर आहे, हाय कॉन्ट्रॅक्टर. एखाद्यानं प्रपंच चालवायसाठी उद्योगधंदा करायचा नाही काय, पण या माणसाच्या जीवावर जवळजवळ दोनशे अडीचशे प्रपंच चालतात कामगारांचे. हे मोठ्यापणानं तुम्ही कधी सांगणार आहे का नाही? हा माणसाने व्यवसाय दाखवून पैसे मिळवणार, तुमच्याकडे व्यवसाय न दाखवता पैसे मिळवणार. माझं आव्हान आहे की तुम्ही किमान दहा लोक दाखवा की वीस पंचवीस वर्षात तुम्ही त्यांचे घर उभा केलाय. दहा लोक दाखवा की महिन्याला दहा हजार रुपये तुमच्यामुळे त्यांचा प्रपंचाला मिळतात. असं काही नाही, माळी साहेबांना सगळा इतिहास त्या लोकांचा माहिती आहे. फक्त घ्यायचं, वापरायचं, त्यांचा वापर करायचा, आपली मुली भाजायची आणि त्या माणसाला परत कुठं अडकवायचं, जेणेकरून त्याचं पावशेर आपल्यावर राहायला नको. आणि त्यामुळं मनोज पाटलांसारखा माणूस गेले तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीची सेवा करतोय. त्यांच्याकडे ना पैसा आहे, ना प्रॉपर्टी आहे, ना राजकीय काही संदर्भ आहे, तरी सुद्धा या गावचा विकास झाला पाहिजे. आपल्या घरातली लोक ज्या पद्धतीने इथं राहतात त्याच पद्धतीने या गावातल्या प्रत्येक माणसाला योगेंद्रजीने सांगितलं त्या पद्धतीने ज्या ज्या वेळी मी भाऊंच्या ऑफिसमध्ये बघतोय, एक एकदा तर भाऊ मला एक एक माझ्या समोर मनोजला म्हणायचे, अरे किती काम सांगतोस तू, तरी सुद्धा मागे लागून सांगतात की माझ्या भविष्यातलं हे काम आहे, माझ्यासोबत येणाऱ्या माणसाचं हे काम आहे.
तुमच्या पुढचा उमेदवार माझ्याकडनं दहा टक्के मागून मागून दमला, पण मी काय दिले नाही त्याला. मी कुणाला पैसे देत नसतो, हाय ते पण हा आम्ही पण ठेकेदार आहे त्यांच्यासारखं. ठेकेदार असणं, कष्ट करून स्वतःच्या खिशातले पैसे घालून चार पैसे मिळवणं म्हणजे गुन्हा आहे का हो? तो म्हणतोय ठेकेदार आहे, तुझ्यासारखं पाकिट मारत नाही ना. हा काय आमचे कोण वाकडी करत नाही, क्लिअर सांगतो. आणि असले चोर तर अजिबात करत नाही, ते आमच्या नादाला लागत नाही. झेडपीच्या सीओला ती पकडून देणारा माणूस आहे मी. भ्रष्टाचार चालत नाही म्हणून हा म्हणून या उमेदवारांच्या प्रचाराला आलोय की हे भ्रष्टाचार आतापर्यंत केले नाहीत आणि पुढे करणार नाहीत, आणि केले तर आम्ही आहे मग आणि भाऊ आहे, पण यांना काय गरज नाही हो. तुम्हाला चांगलं आणि खूप चांगलं ह्याच्यातलं निवडायचं नाही आहे, चांगलं आणि वाईट ह्याच्यातलं निवडायचं. दुसरीकडे उमेदवार कसं असतात, ह्यो जरा चांगला आहे, ह्यो त्याच्यापेक्षा चांगला आहे. चांगलं आणि वाईट, चांगलं तरी तुमच्या समोरच आहे आणि वाईट बरेच किस्से आहेत त्यांचे. आपण त्या किस्स्यातनं त्यांच्याकडे पैसे पण आलेले आहेत आणि त्यांना वाटते की गावाच्या गावा आम्ही विकत घेऊ. तुला वाटतंय अशी माणसं बसली आहेत, असे कपडे घातलेत, पण तुला चारदा विकत घेतलेले लक्षात ठेव. कारण हे दिवस रात्र शेतकरी आहेत, आपल्या बागा फुलवतात, त्याच्यातनं ते उत्पन्न घेतात आणि त्याच्यातनं स्वतःचं घर चालवतात. आता
कारण या आशिषची नाळ गोरगरिबापर्यंत पोहोचलेले एक वर जर जातोय, तुमचं लेकरू एक वर जर प्रामाणिकपणे पळतंय. आई माझी मनापासून हाक आहे सगळ्या तरुणांना, इकडे उभारलेल्या सगळ्या तरुणांना, ज्येष्ठांना, एक वर्ष झालं तुमचं लेकरू पळतंय या मतदारसंघात. उमेदवारी मिळाल्यानंतर पळतंय हा विषय नाहीये. तो सगळ्यांना येईल आणि काहीही बोलेल, त्याच्या भूलथापाला बळी पडू नका. तो खूप हुशार आहे, तो गोड बोलेल. रात्री तीन तीन वाजेपर्यंत या भोसे गावात येऊन लोकांचे दारं वाळवून झोपा मोडायला लागलाय. का तर त्याची झोप उठली आहे, म्हणून तो कोणाला झोपून देत नाहीये. माझी विनंती आहे, आज जे काय गुन्ह्या गोविंदाने माझ्यावर सगळं गाव प्रेम करते, गट तट विसरून सगळी तरुण पोरं माझ्यासोबत आले. मी कोणाची नावं घेणार नाही. आज काँग्रेस पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, सगळ्याच पक्षाची, वंचितचे असतील, एम I am, सगळे सर्व जाती धर्माचे लोक आहेत माझ्याजवळ. मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, जैन समाज असेल, मराठा समाज असेल, कोळी बांधव असतील, नाईक समाज असेल, धनगर समाज असेल, सर्व, अजून कोणत्या समाजाचं नाव घ्यायला विसरलो असेल तर माफ करा, पण सर्व जाती धर्मातील लोक एकवटल्यात. आणि बारा इथंच नाही तर बारा गावातला आजचा सर्वे तुम्ही मला दाखवला, ऐंशी टक्के मतदान या बारा गावचं मला होणार आहे, ऐंशी टक्के. का तर मी प्रामाणिक पळतोय. माझ्या आई वडिलांचं कष्ट आहे, माझ्या आई वडिलांचं आई स्वप्न आहे की शाळा शिकत असताना पोरा तुला चप्पल देऊ शकलो नाही मी, शाळा शिकत असताना तुला बॅग देऊ शकलो नाही, शाळा शिकत असताना तुला डब्याला जेवण देऊ शकलो नाही. आम्ही उपाशी झोपलो, अर्धा किलो सांजा आणून त्यातला पाव किलो सांजा तुम्हाला घातलाय ना, आम्ही उपाशी चुली पुढे थोडंफार खाऊन झोपलोय. पाडवा दिवाळीचा आला तरी आम्हाला सण मिळाला नाही. अशा परिस्थितीतून आम्ही आल्यामुळे दादा, आई वडिलांचं स्वप्न आहे की तुम्ही जर करोडपती झाला, तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण केली, आई वडिलांची स्वप्न पूर्ण केली, आता गोरगरिबांची स्वप्न पूर्ण करा तरच आम्हाला समाधान आहे.
फक्त मी एवढंच विचारतो भोसेकर जनतेला, तुमच्या मी प्रत्येक हाकेला आलोय का नाही? हो. मी तुम्ही सांगत ते काम केलोय की नाही? मी जातपात कुठली बघितली? मी कुठल्या लोकांचा, कुठल्या जाती धर्माचा, कुठल्या पार्टीचा काय बघितलंय? रात्री बारा असू दे, दोन असू दे, तुम्ही जेव्हा जेव्हा हाक दिलाय त्यावेळेला मी आलोय. आता मी तुम्हाला एक कळकळीचे हात जोडून अंतःकरणातनं विनंती करणार आहे, सगळ्या भोसेकर जनतेला विनंती करणार आहे, एक संधी मला पक्षाने दिल्या, ती संधी मला तुम्ही द्यायची आहे. तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अनेकांना संधी अनेक मिळतील, त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहून आम्ही त्यांना संधी मिळवून देऊ. पण ही शेवटची संधी तुम्ही मला द्यावी एवढीच विनंती करतो. मी यापेक्षा जास्त काय बोलणार नाही. मला मी असा स्वभावाचा आहे, मी आलो काय काय झालं काय, मी ग्रामपंचायतला मी पडलो तरी मी कोणाचं काम थांबवलं नाही. जेव्हा जेव्हा ज्यांनी कोणी मला बोलवलं तिथं मी कामाला गेलो. माझं असं झालं म्हणून मी कधी निराश झालो नाही. दुसऱ्याच दिवशी किंवा किंबहुना त्याच दिवशी मी काम सुरू केलं. ज्याला ज्याला अडचण आली तिथं मी गेलो. तिथं समोर बसलेल्या मंडळी यांच्यामध्ये आहेत. आता मी कधी कुणाला नाराज केलं नाही. समोर जी व्यक्ती अडचणीत आहे त्यांनी हाक दिली की मी तिथं गेलोय, हे इतिहास आहे. मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, मला यावेळेला संधी द्या.